वाटच नाही का, पाणी नाही निघत.
कॅमेरा घेतोय असं नुसतं फिरवून.
म्हणजे बारकाला किती दिवस सांभाळावं लागत उलट पण. चला आपण आलो सोयाबीन काढायला. बघा आमच्या वावरात जाताना किती बेकार रोड आहे. आता एवढ्या पाण्यातून कसं जायचं, त्याच्यामुळे इकडे वावराकडे जास्त येणं होत नाही. पण आता सोयाबीन आलंय काढायला. चला पहा आमच्या वा याच्या वावराच्या बांधाऱ्याला किती पाणी. बरं आपलं वावर उपळलं नाही पण, नाही तर दरवेळेस किती उपळत आहे. इकडल्या साईडला एक विहीर आहे, ते पाणी आहे आणि इकडून पण पाणी आहे. वाट बघा मध्ये कशी. सगळं जाताना आयरनच कसं जायचं यायचं. चांगलं वाळलंय इकडे, चांगलं वाळलंय म्हटलं. कोण आहे द्वारकाजी होय? द्वारकाजीने चांगली पॅन्ट घातली इकडे भारी.
अगं बाई, काल नव्हती तुझ्याकडे यायचं होतं.
ह्याच्यात हे चावत असं नाही ना मच्छर.
नाही नाही, चावत नाही.
हे ठेव सावलीला, या सावलीला ठेवते ना या.
इकडून आला असं नाही ना. वा, आमच्या बंधाऱ्यात किती गच्च भरलाय. आणि तरी पलीकडच्या साईडने पण वावराचं पाणी आहे, पलीकड आणि वरच्या साईडने बी पाणी आहे. तरी मागल्या वेळेस आमचं इतकं रान उपाळलं होतं, ह्यावेळेस तरी रान एवढं उपाळलं नाही, त्याच्यामुळे तरी बरं आहे म्हणून सोयाबीन पटकन सुकलंय. तसं सगळंच वाळलंय म्हणायचं आपल्याला, आहे का?
कोणाचा?
माझा तर कुणाचा
सोयाबीन काढताना
सोयाबीन काढताना मला कळायला नको कामाला गेलतो.
हे दिसतंय का पण सगळं?
हम्म.
मी पण भरपूर सोयाबीन काढू लागले त्यांना, कारण जास्त वाकूनच खाली जरा थोडंसं चिखलच होता, त्याच्यामुळं पूर्ण सोयाबीन वाकूनच काढलं आम्ही.
युट्यूबला पोरीला
पोरीला नाही, सगळ्यांना.
म्हणजे पाणी आणले ना.
चांगला भासा भासा उपटत आहे बरं का वल्ल्यामुळे आता.
हम्म.
आहे का नाही?
वास गोट्यांचं कसं होते, धावतेच पडत आहे डायरेक्ट हाताला.
टोचत आहे ना टाचा टाचा, शेंगाचे टोक
सकाळ सकाळ लोक दुःख दुःख झाले झाले
टोचत आहे ना ते टाचा टाचा.
मी आणलाच नव्हता माझ्या तिथं एक
मी याचा आणला होता इथं कुठं तरी टाकला होता.
एक सापडला तिथं एक याचा मुठीचा गुलाबी मुठीचा हे आहे का हो?
इथं एक निळा होता ना,
निळा घेतला मी हातात. हिला तो त्यांचा येळा आहे का? हा सकाळी आणलेला येळा.
याच्या खाली गेला सापडायचं नाही बरं का.
तिकडे नव्हता.
बघा एका दिवसात एक एकरचा पट्टा काढलाय आम्ही. च्या विहिरीला किती पाणी आलंय तुम्हाला दाखवते. एकदम गच्च विहीर भरली.
बघा आमच्या चारही बाजूने सगळ्या वावरात पाणी, विहीर तर किती गच्च भरली. इकडून पण पाणी, पलीकडून पण पाणी, मध्येच वावर आहे, त्याच्यामुळे वावर इतकं उपाळलं होतं, पाय इतके खासा खासा जात होते त्या सोयाबीनमध्ये. तरी पण आता पूर्ण सोयाबीन काढून झालं आहे आमचं. आता थोडीशी खालची पट्टी राहिली बारीक थोडीशी, तेवढी काढली का मग जेवायला सुट्टी होईल. तर पहा मित्रांनो, शेतकऱ्याचे किती हाल चाललेत हे पावसामुळं. आता हे सगळ्यांचेच हाल आहेत म्हणायला, आमचेच नाहीत. आमच्या इकडं तरी जरा बरं आहे, काही काही गावांनी तर अजून सोयाबीन पूर्ण पाण्यात आहे, त्याच्यामुळं ते तर कसे काढतात बिचारे काय माहिती, तोंडात आलेला घास त्यांचा जायला म्हणजे हेच होणार आहे. तर चला आता थोडं राहिलं आहे तेवढं काढून घेतो. बाया किती कामाच्या आहेत बघा, एका दिवसात एक एकरचा पट्टा पाडला एकदम, सगळं सोयाबीन काढून झालं आहे आमचं. खाली थोडं राहिलं आहे. बसलं पाणी प्यायला. आज गरम होतं आहे आणि खूप घोडे फिरत आहेत, त्याच्यामुळे आज लवकरच पाऊस येणार आहे बहुतेक.
आता तिकडं कापूरवाडीला चारशे रुपये रोज, इकडं म्हणले पाचशे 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 कांद्याला.
ते रोजाने काय जे करीत असते आणि यानेच उगत्याच घेतात. पाण्यातल्याला सातशे न याला सहाशे.
हां, सातशे रोज दिलं शेतकऱ्याला काय, कोणता शेतकरी?
म्हणजे पाण्यातलं सोयाबीन काढायला सातशे रुपये एकरनी काढायचे.
ते म्हणले असं पाण्यातलं सात हजार रुपये एकर आणि कोरड्यातलं सहा हजार सहा हजार रुपये,
रोजंदारी छायाबाईला त्यांना म्हणली सहाशे नाही म्हणली बाय, पाचशे म्हणली.
सहाशे रुपये रोज कुठं काय?
पाचशे रुपये रोज म्हणे आणि एका कोरड्यातला साडेचारशे रुपये अशी म्हणते ती. पण
माझ्या हातात काटा घुसलाय त्याच्यामुळे मी बसले. आता हे बाकीचे काढतात सगळे, मी काढते. लय सलत आहे ते सोयाबीन हातात धरायला लागल्यावर. यावर आले ऊन, मला पिशवी ठेवायचं ध्यान नाही वरती अटकून. इथंच धुवायच्यात ना आता. चला मित्रांनो जेवायला. विहीर काय गज भरली बरं यांची.
मागच्या वेळेस पैसे
आणि बाजरी टायमाला तसंच केलं त्यांनी.
तीन हजार रुपये नव्हते घेतले मागच्या वेळेस किती दोन कट्ट्याचे.
त्यांचं लय अवघड आहे.
त्यांच्या मागं नाही का काय अडचण नाही. कुणाच्या मागं? मला अड- अडचण असू बी नसू, मी भिशीच टाकीत नाही मुळात.
आपण नाही टाकली सकाळी. आजच्या दिवस राहू दे, मग परत मागून काय विचार आला का डोक्यात, परत फोन केला नाही, मग करा दुपारून गोळा. मग
मग हे दोन पिवळे बारकाले नाही मापातच वजन आणले याच्यात. तर दगड मागे.
ह्यो मोठा असला तर ह्यो का नाही ना?
हे लांब आहे.
याच्यात गेलं का पाटत कुठं वर चढा हा खो खो.